हिरव्यागार मिरच्या पाहिल्या की झणझणीत काहीतरी करून खावंसं वाटतं आणि सध्या हिवाळ्यामध्ये बाजारात सगळीकडे अगदी तिखट असलेल्या हिरव्यागार मिरच्या दिसत आहेत. अशाच हिरव्यागार मिरच्यांचा वापर करून तोंडाची चव वाढवणारी झणझणीत असा पदार्थ आपण तयार करूयात. यासाठी मी इथे अगदी कोवळ्या हिरव्यागार अशा ह्या छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या सर्व मिरच्यांचे देठ काढून घेऊन मध्ये चीर देऊन त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत आणि सर्व मिरच्या मी या पद्धतीनेच कापून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालूयात आणि या तेलामध्ये आपण कापून घेतलेल्या सर्व मिरच्या अगदी मस्तपैकी खमंग असं परतवून घेऊयात. अगदी मस्त खमंग असे भाजलेले आहेत. आपण ते बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घाला. त्यामध्ये मोहरी व जिरे छान तडतडून घेऊयात. त्यानंतर त्यात एक चमचा ठेचलेला लसूण आहे, हा मी त्या तेलामध्ये छान परतवून घेत आहे. खमंग असं परतवून झाल्यानंतर त्यात आपण भाजून घेतलेले सर्व मिरच्यांचे काप आपण घालूयात. त्यामध्ये वरून एक अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धने पावडर आणि वर दोन चमचे आपण शेंगदाण्याचे कूट घालून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि पूर्ण एक अर्धा लिंबू इथे मी छानपैकी पिळून घेत आहे, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस आपण यात घालत आहोत. आता हे सर्व घटक आपण छान व्यवस्थित परतवून घेऊयात. पहा, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे गूळ घालूयात आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सर्व घटक छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक ते दीड वाटी पाणी घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व घटक छान एकजीव झाल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी छान ते शिजवून घेऊयात. पहा, अगदी मस्त असा झणझणीत आणि चमचमीत असा मिरचू आपला तयार आहे. या भाजीत तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचा देखील वापर करू शकता. लिंबाचा रस किंवा चिंच आणि गुळाचा वापर केल्यामुळे भाजीची चव एकदमच छान लागते. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून अगदी कमी वेळेत आणि अगदी सहज व सोप्या पद्धतीने असा झणझणीत मिरचू नक्की तयार करून पहा. एकदा करून खाल्ला तर तोंड खवळल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल यात शंकाच नाही. असा हा झणझणीत आणि चमचमीत मिरचू तुम्ही ज्वारी, बाजरी अथवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.